नमस्कार मित्रांनो, या जगात पैशाला खूप महत्त्व आहे, परंतु पैसा म्हणजेच सर्व काही असं नाही अशी मानणारी आम्ही मंडळी आहोत. तुम्ही हे जे विविध ट्रॉफीज, विविध पुरस्कार, विविध मानपत्र, विविध सन्मानपत्र, समाज साहित्य या ठिकाणी पाहिलेलं आहे, ते आत्मस्तुती म्हणून दाखवायचं नाही आहे. कारण नवीन पिढीच्या दृष्टिकोनातून कदाचित हे कागदाचे तुकडे आहेत, कदाचित लाकडाचे ठोकळे आहेत, परंतु मित्र याच्या मागे प्रचंड कष्ट आम्ही उपसलेला आहे, खूप घाम गाळला आहे, खूप धावपळ केली, खूप अभ्यास केलेला आहे, खूप ज्ञान मिळवलेलं आहे आणि त्याच्या प-, त्याची परिणती म्हणून समाजाने आमच्या पाठीवर ही कौतुकाची थाप ठेवलेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाची, अ, पुरस्कार आहेत, अ, जायंट्स ग्रुपचे आहेत, नगरपालिकेचे आहेत, योग विद्याधामचे आहेत, अखिल भारतीय साहित्य संमेलनचे आहेत, दैनिक देशदूतचा प-, Gaurav Foundationचा पुरस्कार आहे, अंकुर साहित्याचा आहे, सूर्योदय पुरस्कार आहे आणि, अ, अ, अहिराणी कस्तुरी परिवारचा पुरस्कार आहे आणि अजून विविध क्षेत्रात जे आम्ही दिव्यांग क्षेत्रात काम करतो, मतिमंदांसाठी काम करतो, त्यांच्याबद्दल मिळालेले हे पुरस्कार आणि हे सन्मानपत्र आहेत. ह्या सन्मानपत्रापासून, या पुरस्कारांपासून नवीन पिढीनेही काहीतरी प्रेरणा घ्यावी आणि असंच काहीतरी चांगलं काम करावं, जेणेकरून समाजही आपल्या पाठीवर कौतुकाची थाप मारेल, असे प्रमाणपत्र देतील, असे सन्मानपत्र देतील, अशा ट्रॉफीज, असे मेडल्स देतील, अशा प्रकारे चांगलं काम करावं ही त्याच्या मागे धारणा आहे. तसं नवीन पिढीने हा संदेश, अ, लक्षात ठेवून ही प्रेरणा घ्यावी एवढीच एक माफक अपेक्षा मी करतो. नमस्कार.